HM GHATMATA NEWS.
Atpadi तालुक्यातील दिघंची गावात सणासुदीतच नागरिकांना विषारी धक्का बसलाय. राजेवाडी चौकातील दत्तात्रय यादव यांच्या किराणा दुकानातून घेतलेल्या भगरीच्या पिठाच्या भाकऱ्या खाल्ल्यानंतर तब्बल 15 ते 20 नागरिकांना विषबाधा झाली आहे. गावभर भीतीचं वातावरण पसरलं असून रुग्णांना तातडीनं दवाखान्यात दाखल करून उपचार करण्यात आले आहेत. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर आहे, मात्र अजूनही काही नागरिकांना त्रास होत असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी आम्ही उपचार करणारे डॉक्टर्स यांना भेटलो तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते पाहूया.
फूड पॉयझनिंगचे भरपूर पेशंट ॲडमिट झालेले आहेत, डे केअरला उपचार घेऊन गेलेले आहेत. कालपासून ह्या पेशंटची संख्या वाढतच चाललेली आहे.
जेव्हा आम्ही त्रास झालेल्या पेशंटसोबत बोललो तेव्हा त्यांनी त्यांचा अनुभव असा सांगितला.
जेवल्यानंतर 10 वाजता जेवलो, 11 वाजल्यापासून झालं लागली, उलट्या व्हायला लागल्या.
अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. विश्वासार्ह दुकानातूनच खरेदी करा. स्थानिकपणे ओळख असलेल्या, परवाना असलेल्या किरकोळ विक्रेत्याकडूनच पीठ, मसाले किंवा फराळाचे पदार्थ घ्यावेत. पॅकिंग तपासा. बंद पॅकेट घेत असाल तर उत्पादनाची तारीख, वापरण्याची मुदत, एक्सपायरी डेट, FSSAI number नक्की पहा. उघड्यावर विक्री होत असल्यास खबरदारी. ज्या पदार्थावर माशा, धूळ बसली आहे ते खरेदी करू नयेत. सुगंध व रंग तपासा. भगरीचे पीठ किंवा इतर धान्य पिठे घेताना त्यात वास, ओलसरपणा किंवा बुरशीसारखी लक्षणे आहेत का ते तपासावे. थोड्या प्रमाणात आधी वापरून पहा. नवी जागेवरून घेतलेले फराळाचा पदार्थ त्वरित जास्त प्रमाणात खाण्याऐवजी थोडा खाऊन शरीराची प्रतिक्रिया पाहावी. तक्रार नोंदवा. जर अन्न पदार्थ निकृष्ट किंवा दूषित वाटले तर स्थानिक अन्न व औषध प्रशासन FDA कार्यालयात तक्रार करावी.
पुढे ज्या दुकानातून माल घेतला किंवा ज्या दुकानातून तो माल येतोय अशा दुकानदारांनी तो माल चेक करून घ्यावा आणि त्यांच्या त्या दुकानदाराकडे माल चेक करून सर्व नागरिकांनी, दिघंची किंवा दिघंची परिसरातील नागरिकांनी तो घ्यावा, कारण जेणेकरून आपल्या आरोग्याला धोका होऊ नये ह्याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि जे दुकानदार आहेत त्यांनी सुद्धा पुढचा माल घेताना अतिशय तपासून घ्यावा आणि जास्त जुना माल घेऊ नये. पॅकिंगवरची किंमत बघण्यापेक्षा पॅकिंगची एक्सपायर डेट बघावी नागरिकांनी. आणि ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार ॲक्च्युली ही प्रशासनाकडून येणारी लोक जे असतात ते जबाबदार असतात.
अशा घटना टाळण्यासाठी दुकानदारांनी ठराविक पथ्य पाळणं अत्यंत आवश्यक आहे. साठवण स्वच्छ ठेवा. धान्य, पीठ, फराळाचे पदार्थ ओलसर जागी किंवा थेट जमिनीवर न ठेवता स्वच्छ व हवेशीर ठिकाणी साठवा. तारीख संपलेला माल विकू नका. एक्सपायरी डेट संपलेले किंवा खराब झालेले पदार्थ लगेच वेगळे करून टाकावेत.
पारदर्शकता ठेवा. जर मोकळ्या स्वरूपामध्ये बल्क माल विकत असाल तर ग्राहकाला तो कधी आणलेला आहे याची माहिती द्यावी. स्वच्छता पाळा. दुकानात उंदीर, कीटक यांचा उपद्रव होऊ नये म्हणून नियमित फवारणी, स्वच्छता करणे आवश्यक आहे. FSSAI परवाना असावा. किराणा दुकानाने अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरणाचा FSSAI परवाना घ्यावा आणि नियमाचे पालन करावे. कागदपत्रे उपलब्ध ठेवा. जर ग्राहकाने विचारले तर माल कुठून आणलेला आहे याची बिलं, पावती दाखवणे. या संपूर्ण घटनेला जबाबदार ठरवले जाणारे दुकानदार यांच्याशी आम्ही चर्चा केली तेव्हा ते काय म्हणतात ते पण आपण पाहूया.
खाल्लेले आहेत.
भगरीच्या भाकरी कोण खाल्लेल्या, काय जणाला झालंय, काय जणाला झालंय.
काय लोक
समोर इथं माणूस आहे आपला, इथं समोर ह्यांनी नेलंय पीठ. त्यांना योगेश गोंजारी आपला शेजारी आहे आमच्या, ते काय लपून ठेवणार का त्यांना कोणालाच काय.
मी बाहेरचा आहे,
ही तर खवसपूरचा आहे ते.
मी म्हणाव काय ऐकून मी कुठला
असं आहे. काय काय ठराविक माणसाला झालंय ते बात. काय मग आता ती कशातनं झाली ती काय मला माहित नाही. ती काय त्यांचं अजून दुसरं खाणं पिणं काय ही पण मला काय माहित नाही. पण ज्याच्यातनं झालंय का भगरीतनं झालंय का पिठातनं झालंय, पीठ तर मी भगर इथं दळून.
याच दुकानातून अन्यही नागरिकांनी खाद्यपदार्थ खरेदी केले आहेत, परंतु त्यांना त्रास झालेला नाही. त्रास ठराविक लोकांना झालेला आहे. या पाठीमागचं नक्की कारण काय आहे ते सखोल चौकशी केल्यानंतरच कळणार आहे. यामध्ये दोष कोणाचा हे येणाऱ्या काळात कळेलच.
आपण भगर नेले 2 किलो, पीठ नेले 2 किलो.
आपल्या घरात काय प्रॉब्लेम
नाही, काय काय सुद्धा नाही. 7 माणसाचं काय प्रॉब्लेम नाही. आमच्या मुलीने खाल्ले, मालकीने खाल्ले काय.
होय होय, एक एक किलो नेले बगर, 1 किलो शाबू 1 किलो.
काय घरात कुणाला काय त्रास?
नाही नाही, काय सुद्धा त्रास नाही.
HM Ghatmatha news.